बेनके साहेब, तुम्ही कारखान्यावर ठेवाल शेतकऱ्यांसाठी निश्चित मान्य आहे.
हो, शेतकरी हितासाठी.
गेल्या पाच वर्षामध्ये तालुक्याला पाणी पुरवायला तुम्ही यशस्वी ठरलात. यंदाच्या वर्षी उन्हाळा कडक आहे, धरणामध्ये पाण्याचा साठा अत्यल्प कमी, अतिशय कमी आहे. अगदी बत्तीस टक्के कुकडी प्रकल्पामध्ये पाण्याचा साठा आहे. माणिकडोहमध्ये अवघा दहा टक्के पाणी साठा आहे. अजून चार महिने जायचे. थोडंसं दुर्लक्ष होतंय, विद्यमान आमदारही फारसं लक्ष देत नाही आणि तुम्ही सगळे मंडळी थंड आहेत.
बघा, मला राजकीय आणि पॉलिटिकल टीका आत्ताच्या आमदार असतील त्यांच्यावर अजिबात करायची नाही, पण यंदाच्या वर्षी धरणं चांगली भरलेली असताना सुद्धा फक्त आणि फक्त शिस्त न पाळल्यामुळं आणि नियोजनाच्या अभावामुळं यंदाचा उन्हाळा आपल्याला अत्यंत कडक जाणार आहे. राहिला विषय शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना उलट मी असंच आवाहन करणार आहे की यंदाच्या उन्हाळी पीक घेताना जरा सावधानता बाळगा, कारण आपलं पाणी सगळं गेलेलं आहे, पाणी उन्हाळी पिकेसाठी शिल्लक राहिलेलं नाहीये. आणि ह्या बाबतीत अशा प्रकारचे राज्य सरकार असेल, मग ते सरकार कोणाचंही असेल आणि कोणीही त्याचा निर्णय घेणार असेल, तालुक्याचे आमदार असतील, तालुक्याचे खासदार असतील, कालवा सल्लागार समितीचे सदस्य असतील, त्यांचे अध्यक्ष असतील किंवा त्या विभागाचे मंत्री असतील, त्यांनी जे काही नियोजन केलेलं आहे हे जुन्नरकरांसाठी अत्यंत हानिकारक ठरलेलं आहे आणि त्याच्या झळा शेतकऱ्यांना आता सोसावं लागणार आहेत. आणि शेतकरी जेव्हा अडचणीत येतो तेव्हा निश्चित प्रकारे आम्हाला त्याचा काहीतरी उठाव केल्याशिवाय उठाव हा करावाच लागणार आहे.
आपल्यासोबत होते जुन्नरचे माजी आमदार अतुल बेनके. विघ्नहर कारखान्याच्या संदर्भामध्ये त्यांची भूमिका स्वच्छ होती, स्वच्छ राहिली, आज त्यांनी दाखवून दिलेलं आहे. जुन्नर तालुक्यामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये पाणी पुरवठा करण्यामध्ये ते सक्सेस झालेले आहेत. विद्यमान आमदारांचं पाण्याच्या नियोजनाबद्दल जरी ते टीका करत नसले तरी पाण्याच्या प्रशासनावर त्यांचं कंट्रोल नाही. उन्हाळा अतिशय कडक आहे, जर योग्य नियोजन झालं नाही तर शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर यावं लागेल, अशी पण त्यांची भूमिका राहणार आहे. त्याचबरोबर विघ्नहर कारखान्यामध्ये जर कारभार व्यवस्थित चालला नाही, शेतकऱ्याचे हित जपलं नाही तर राजकारण म्हणून नाही पण शेतकऱ्यांसाठी उठाव करावा लागेल, अशी त्यांनी स्पष्ट भूमिका घेतली. पाहूया विद्यमान मंडळी काय करतायत आणि अतुल शेठ बेनके यांची भविष्यकाळातली भूमिका काय राहील. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pimpalwandi.